नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास गव्हाच्या कुरडईची रेसिपी सादर करीत आहे. गहू घेणे, नंतर सोमवारी पाण्यात भिजवणे व रोज सकाळ संध्याकाळ पाणी काढणे, स्वच्छ धुवून घेणे, परत गुरुवारपर्यंत पाणी बदलत राहणे. आता आपले गहू भिजले आहेत, असे अगदी फुगून टम झाले पाहिजेत. सोमवारी भिजवलेले गहू आता गुरुवारी बारीक करून घेणे, मिक्सरमधून काढून घेणे. असे आपले गहू भिजले पाहिजेत. दररोज पाणी बदलल्यामुळे अगदी स्वच्छ पाणी दिसलं पाहिजे, नाहीतर कुरवड्या वास होतात. म्हणून सकाळ संध्याकाळ तुम्ही पाणी बदललं पाहिजे. आता आपण थोडं गहू आणि थोडं पाणी घेऊन मिक्सरमध्ये बारीक करणे. जर गहू बारीक असले तर 3 दिवस भिजवणे, जाड असले तर 4 दिवस भिजवणे. अशा एका टोपल्यात काढून घेणे. आता आपण गहू मिक्सरवर बारीक करणे. नंतर डब्याला अगदी पातळ कपडा बांधून घेणे, असं त्या डब्याला कपडा बांधून घेणे. आता हे गहू त्या टोपल्यात घालून पिळून घेणे, पाणी आहे ते त्या डब्यात घालणे. असं पाणी घालून बारीक करून घेणे. गहू फुगल्यामुळे अगदी बारीक झालं आहे. त्यात आपण थोडं पाणी घालून घेणे व व्यवस्थित हलवून घेणे. तुम्ही सुरुवातीला 1 ग्लासाचेच करून पाहू शकता. असं घालून पाणी घालणे, त्यात व्यवस्थित हलवून घेणे व चाळणीतून गाळून घेणे.
कोंडा सगळा वर असतो. अगदी चाळणीतून असं व्यवस्थित हलवून घेणे. चिक सगळं खाली जातं आणि हे वरचं चोथा पाणी घालून पिळून घेणे. ह्याला आणखी एकदा पाणी घालायचं, असंच चाळणीत घालायचं. आता आपण हे परातीत काढत आहोत. यात परत पाणी घालून ठेवणे. अगदी व्यवस्थित असं चाळणीतून गाळून घेतल्यामुळे भरकन होतं. आता आपण परत एकदा त्यात पाणी घालणे. हे 2-3दा धुवून घेणे. आता हे आपण फडक्यातून गाळून घेणे. आणि हे रात्रभर ठेवल्यामुळे पाणी सगळं वर येतं, चीक आहे ते डब्यात खाली बुडाला जाऊन बसतं. कपडा दोरीनं घट्ट बांधून घेणे. अगदी पातळ कॉटनचा कपडा घेणे. आणि आता आपण हे असं स्वच्छ धुवून हातानं पिळून घेणे. असं तुम्ही पिळून घेऊ शकता. आणि हे कोंडा आहे ते टाकून देणे.
तुम्ही सुरुवातीला एक ग्लासाचं करून पाहू शकता. एक ग्लासाचे सुद्धा भरपूर कुरवड्या होऊ शकतात. आता आपलं ह्यातलं सगळं चीक निघालं आहे. हे रात्रभर फडक्यातून गाळून रात्रभर ठेवणे व सकाळी चीक शिजून घेणे. आता आपण रात्रभर गाळलेलं चीक ह्या डब्यात ठेवलं आहे. असं पाणी वर येतं, मग ते पाणी वरचं वरचं काढून घेणे, हे टाकून देणे. आता आपलं पाणी काढून झालं आहे, एवढंच शिल्लक आहे. वरचं सगळं पाणी काढून घेणे व असं व्यवस्थित हलवून घेणे. तोपर्यंत आपण गॅस चालू करू. आता एक पातेलं पाणी घेतलं आहे आपण, उकळत ठेवणे. व हे व्यवस्थित हलवून घेतल्यामुळे गोळे गोळे होणार नाहीत. अगदी खाली चीक घट्ट बसलेला आहे. एक पातेलं पाणी घेतलं आहे, एक पातेलं चीक घ्यायचं. मग जर कमी पडलं तर आणखी थोडं घालणे. घट्ट चीक असलं तर एका पातेल्याला एक पातेलं चीक भरपूर होतं. खाली आपल्या डब्याला घट्ट चिकटलेलं असतं, ते व्यवस्थित हलवून घेतल्यामुळे गोळे गोळे होणार नाही.
अगदी व्यवस्थित हलवून घेणे. आता पाण्यात आपण मीठ घालत आहोत. चवीपुरतं तुम्ही मीठ घालू शकता. आता आपण हे चीक अगदी व्यवस्थित ढवळून घेणे, खाली गोळे राहायला नको असं तुम्ही व्यवस्थित ढवळल्यामुळे गोळे गोळे होणार नाहीत. आता आपलं पाणी उकळत आहे, त्यात आपण हे घालणे, थोडं थोडं घालवत घालत हलवून घेणे. एक पातेल्याला एक पातेलं चीक घालणे, अगदी व्यवस्थित घालून हलवून घेणे. जर चीक पातळ असलं तर परत अर्धी वाटी तुम्ही घालू शकता. जर घट्ट असलं एक पातेल्याला एक पातेलं भरपूर होतं. आता आपण ह्याला व्यवस्थित हे करून घेणे, हटवून घेणे. जर चीक पातेलं पातळ असलं तर आणखी एक वाटी त्यात घालणे. आता तुम्ही पाहू शकता एका पातेल्याला एक पातेलं भरपूर झालं. आता आपलं चीक एक पातेले पाण्याला एक पातेलं चीक बरोबर झालं आहे. जर पातळ असलं तर आणि एखादी वाटी घालायचं. अगदी बरोबर प्रमाण झालं आहे, तुम्ही पाहू शकता. चीक आता एकदम चमकदार झालं आहे. आता आपण हे चीक या सोऱ्यात पाणी लावून घेणे. तर पाणी लावल्यामुळे चिटकत नाही. तुम्ही आधी एका ग्लासाचे करून पाहू शकता. आता अगदी व्यवस्थित चीक झालं आहे. याचे तुम्ही पातळ पापडसुद्धा घालू शकता, कुरवडी बनवू शकता, खारोड्या तोडू शकता.
सोऱ्यात भरून घेणे व हाताला पाणी लावून मध्ये हे करणे. असं गार पाणी घेणे व हाताला लावणे. आपला गॅस बंद करणे. आता आपण कुरवडी घालत आहोत. लहान मोठ्या आकारात तुम्ही घालू शकता. आपलं चीक अगदी व्यवस्थित शिजलं आहे, तार तुटत नाही. मोठे घालू शकता तुम्ही, छोटे घालू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपली कुरडई घालून झाली आहे. आता आपले कुरवड्या घालून झाले आहेत. अगदी व्यवस्थित तार आली आहे. Nirmala Apsingekar Recipe and Educational YouTube channel याचकडून 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि 8 मार्च रोजी कुरवड्या केल्यामुळे तुम्ही सगळ्या महिलांनी माझे कुरवड्या पाहू शकता व कसे झाले ते सांगू शकता.
आता आपले कुरवड्या छान सुकले आहेत. 2 दिवस उन्हात चांगलं सुकून घेणे, वाळवून घेणे, म्हणजे कुरवडी छान फुलते. आता आपण वाळलेले कुरवड्या तळत आहोत. तेल तापत ठेवणे. तेल तापल्यानंतर आपलं छिद्राची चाळणी घेणे, म्हणजे तेल खाली निथळतं. आता आपली कुरवडी छान फुलत आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पांढरी शुभ्र झाली आहे. अगदी तेल छान निथळून घेणे. फुलल्यामुळे अगदी कुरकुरीत कुरवडी होते व खायला सुद्धा खूप छान लागतं. आता मी आणखी एक कुरवडी तुम्हाला तळून दाखवत आहे. आता आपली कुरवडी तळून झाली आहे. आता आपले कुरकुरीत कुरवड्या तळून झाले आहेत. अगदी तुम्ही एका ग्लासाचे जरी करून पाहिलात तरी चालेल. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुरकुरीत कुरवड्या खावा.